आणि बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. बीडच्या परळीमध्ये सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे. या प्रकरणी आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी परळी शहर कडकडीत बंद ठेवण्याचा सर्वपक्षीय बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. परळीतनं रेल्वे स्थानक परिसरामध्ये कामाच्या शोधात आलेल्या एका कुटुंबातील सहा वर्षीय लहानगीवरती अत्याचार झाल्याच्या घटनेनं बीड पुन्हा एकदा हादरलंय. या नराधमानं खाऊचा आमिष दाखवून रेल्वे स्थानक परिसरातील उड्डाण पुलाखाली मुलीवर अत्याचार केले. घटना समजताच पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला अटक केली. ऐन गौरी गणपतीच्या सणामध्ये अमानवीय अशी घटना घडल्यानं प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. सहा वर्षीय मुलीवर अत्याचार प्रकरणात परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच आता आज ही परळी बंदची हाक सर्व पक्षीयांनी मिळून दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि यावेळेला सर्व पक्षीय एकत्र येऊन एक महत्त्वाचा निर्णय घेत आहेत. काय मागणी सर्वसामान्य परळीकरांकडनं?
निश्चित प्रज्ञा, तीन दिवसापूर्वी बीडच्या परळीमध्ये रेल्वे रेल्वे स्टेशनवर पंढरपूरहून आलेल्या एका कुटुंबातील सहा वर्षीय मुलीवर बलात्कार करण्याची घटना घडली होती. या घटनेने सबंध बीड जिल्हाच नव्हे बीड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र हादरला होता. या घटनेचे घटनेनंतर आरोपीला सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अटक करण्यात आली असून आता आरोपीला फाशी द्या अशी मागणी करण्यात येत आहे. या मागणीसाठी आज सबंध परळी शहर कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे आणि सकाळी साडेनऊ वाजता परळी शहरातून एक मोठी रॅली, त्यामध्ये सर्व परळीकर, सर्व पक्षीय संघटना या रॅलीमध्ये सहभागी होऊन पोलीस अधिकारी असतील, तहसील कार्यालय असेल, या ठिकाणी शहरातील मुख्य चौकातून ही रॅली फिरणार आहे आणि आरोपींना फाशी द्या अशी मागणी या रॅलीच्या माध्यमातून प्रशासनाकडे करण्यात येणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. तुर्तास आकाश, आपण बघतोय की इतक्या मोठ्या प्रमाणात ही दुर्घटना घडते आणि वारंवार बीडमध्ये, परळीमध्ये अशा घटना घडणं किंवा ज्या पद्धतीनं गुन्हेगारी विश्व जे आहे ते वाढतं आहे, या सगळ्या संदर्भात आता ज्या व्यक्तीला पकडण्यात आलेलं आहे त्याची काही पार्श्वभूमी कळू शकली आहे का, की यापूर्वी सुद्धा अशा स्वरूपाचे काही गुन्हे त्याच्यावरती आहेत का?
अद्याप या घटने या आरोपीची काही पार्श्वभूमी पोलिसांनीही केलेली नाहीये. मात्र या कृत्य त्यांनी कशामुळे केलं, काय याचं प्रकरण आहे, याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. गेल्या महिन्यामध्ये परळी शहरातील रेल्वे स्थानक परिसरामध्ये अशीच एक घटना घडली होती की ज्यामध्ये एका तृतीयपंथीय महिलेच्या आधारे एका परप्रांतीय तरुणीवर बलात्कार करण्यात आला होता. त्यानंतर कुठेतरी रेल्वे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सुरक्षितता बाळगणं गरजेचं होतं. मात्र यावेळी देखील अशीच एक घटना घडली आहे. मात्र रेल्वे परि रेल्वे स्टेशन परिसरामध्ये कुठेतरी पोलीस यंत्रणा असेल, सुरक्षा गार्ड्स असतील, हे तैनात करण्यात येणं अपेक्षित होतं, मात्र अद्यापही प्रशासनाकडून तसली कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे नागरिकांची अशी मागणी आहे की संबंधित जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्यावरही कारवाई करा आणि आरोपींना फाशी द्या, यासाठी आज परळी बंदची हाक देण्यात आली आहे.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आकाश.